सावधान हिंदुस्तान न्यूज ज्वलंत विचार ज्वलंत आचार संपूर्ण महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायतमधील संवर्ग अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांनी बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला असून देहू नगरपंचायतमध्ये एकोणतीस ऑगस्टला संप सुरू करण्यात आला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तीस तारखेला देखील संप सुरू राहिल्याने नागरी सेवा सुविधा दाखले इतर प्रशासकीय कामकाज ठप्प झाल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त झाली तसेच नागरी सेवा सुविधा ठप्प झाल्या असून प्रशासकीय कामकाज बेमुदत संपामुळे ठप्प झाले यामुळे नागरिकांची गैरसोय झाली संवर्ग अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांनी न्याय मागण्यांसाठी संपाचे हत्यार उघारले आहे इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना एकतर जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शन योजना आता नव्याने येऊ घातलेली यूपीएस लागू असताना राज्यातील सुमारे सहा संवर्ग अधिकारी आणि साठ पेक्षा जास्त न नगरपालिका कर्मचारी यांना कोणतीही पेन्शन लागू नाही गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय निवृत्ती योजना येऊन देखील कित्येक नगर परिषद अधिकारी आणि कर्मचारी मयत पावले त्यांच्या कुटुंबियांना कोणताही लाभ मिळू शकलेला नाही त्याचप्रमाणे एका बाजूला नगरविकास विभाग संवर्ग अधिकाऱ्यांना शासकीय कर्मचारी दर्जा लागू करतो दुसऱ्या बाजूला वित्त विभाग शासकीय कर्मचारी नाहीत असे घोषित करून आयडी मान्य होत नाहीत अशा परिस्थितीमध्ये राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात कमालीचा असंतोष पसरल्याने एकोणतीस गस्त पासून बेमुदत संपावर जावे लागत असल्याने कर्मचारी यांनी सांगितले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखेर नगर विकास विभाग येत असल्याने नक्कीच मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार ते करतील असा विश्वास अधिकारी कर्मचारी यांनी व्यक्त केला असून बेमुदत संपात सहभागी होत विविध मागण्या तात्काळ मंजूर व्हाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर आळंदी आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्थान न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा